मार्केटमध्ये पुरे आंबे हिचे येईल आता.
हां हां बरोबर.
केमिकल टाकून हा.
हम्म, हम्म.
आता पक्का आंबा दाखवतो तुम्हाला एखादा याच्यातला. कच्चे ते. हे बघ. तो थोडा अजून तितका पक्का नाही.
हम्म, हम्म.
सापडत ना आपल्याला याच्यात.
नाही, अच्छा, त्याला काय.
गंजन इकडे गंजन आहे. तो तो इथं तोडेल खाली नंतर तोडीत राहतो तो मस्त.
हां. हम्म, हम्म.
तो आंबा याला असं वर फुगून झाली पाहिजे.
हम्म, हम्म. हां.
चौकून.
हां हां.
ह्यो आंबा पक्का झाला हो.
हम्म.
ह्यो बी पक्काची कोणता?
हां हां.
ह्यो.
बरं.
आणि ह्यो आंबा आहे.
हम्म, हम्म.
हे पक्कीची आहे सगळे.
हम्म.
पक्कीची आहे सगळे.
हां हां.
कच्चे दाखवतो. ह्यो कच्चा आंबा.
हम्म.
हे याची वर असं वर असं निंबोळतं जर असले बी हे हे बी हे पाहता याच्यात आणि याच्यात किती बदल आहे.
हम्म, हम्म. हां. लय मोठा बदल आहे.
हे असते आंबे मार्केटमध्ये निघायचे.
हा काय.
असं रुंद पाहिजे त्याला, असं वर ढेमसा यायला पाहिजे अशी चौकून.
हम्म, हम्म.
तो आंबा घ्यायचा. ह्यो पक्का आंबा आहे आणि हे आंबे केमिकल टाकून ह्याला पिकी देईन तुम्हाला खाऊ घाल दे लोक, बागवान लोक.
हां हां हां. बरोबर आहे.
आता हे सगळे तुम्ही मार्केटमध्ये पाहिले तिथेच आंबे आहे कच्चे. सगळ्यांना केमिकल टाकलं का चाललं, रातचं टाकलं का पहाटच्या पारी सुरू.
हां हां. वा रे वा.